Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
शाळकरी अल्पवयीन मुलीस चाकूचा धाक दाखवत धमकी. तुमच्या मम्मी पप्पाला मारुन टाकणार, तुमच्या हाताने त्यांना पाणी पाजून तुमच्या लग्नातील नवीन पोशाख मी घालणार अशी धमकी. बार्शी तालुका पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी मात्र फक्त NC नोंदवत किरकोळ गुन्हा दाखल केलाय. मुलींच्या जीवितास व मम्मी पप्पाला काय झालं तर आमचं काय होणार या भीतीपोटी मुलींनी घेतली मीडियाकडे धाव. घरापासून शाळेचे अंतर 3 किलोमीटरचे असून आजूबाजूला सर्वत्र ऊस आहे. शाळकरी मुलांना अशी धमकी दिल्याने आई वडील व मुलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या लहान मुलींना काय झालं, काही झालं तर यास जबाबदार कोण? पोलीस प्रशासनाने वेळीच दखल घेऊन अशा व्यक्तींविरुद्ध कठोर कारवाई करावी असेही मुली बोलताना म्हणाल्या.
अनुष्का रवींद्र पवार, राहणार भोईंजे. हायती सुबाण्यानं आम्हाला चाकू दाखवला व आम्हाला सांगितलं मम्मी पप्पाला मारून टाकून त्यांच्या त्या तुमच्या हाताने त्यांच्या तोंडात पाणी पाजणार आणि आमचे लग्न करून आहे ती नवे कपडे ती घालणार आहे ती, असं आम्हाला सांगत होती, धमकी देत होती, चाकू दाखवत होती.
गाडीवर बसा म्हणत होती. एक जण गाडीवर होतं आणि एक आमच्या मागं मागे येत होता. बाळा बाळा उर्फ सूर्या भोसले. माझं नाव अस्मिता रवींद्र पवार, राहणार भुईंजे. शाळेचं नाव भुईंजे माध्यमिक विद्यालय भुईंजे. आम्हाला इयत्ता 9वी. आम्हाला लांबनं 3 किलोमीटर शाळेत चालत यायला लागतंय. तिथनं येताना वस्त्या ती नाही तर कुठं, सगळीकडे उसायचं. तिथनं आम्हाला सुबान्या रामा भोसले यांनी कोंडलं. त्यांचं एक पोरगं होतं बाळा उर्फ सूर्या भोसले, ती गाडीवर होतं.
आम्हाला ती चाकू ती दाखवत होती.
सोनम उत्तम काळे. आज कालपासनं माझी ननद म्हणजे अंजली पवार यांना गावात भोंजे इथं बोलून घेतलेलं होतं काशीनाथ उमाटे यांनी. तर तिथं म्हणजे त्यांची पहिली केस होती, मुलींना सुबान्या भोसले यांनी दमदाटी केलेली होती, त्यांच्या पोरांनी दमदाटी केली होती. त्याच्याबद्दल माझ्या नंदाने केस केली, पण तक्रार काय पोलीस स्टेशनला योग्य पद्धतीने घेतली नाही. म्हणून तिथं मिटवायसाठी त्यांनी बोलून घेतलं होतं की आपण इथं इथं ह्याच्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये मिटून घेऊ, पण तिथं काय मिटवलं नाही. त्यांची काय तकतक झाली असेल की त्यांना पोलीस स्टेशनला बोलून घेतलं आणि मग तिथं माझ्या नंदाव्याला म्हणजे रवींद्र पवाराला तिथं बोलवून आणि आतमध्ये पोलीस स्टेशनला आतमध्ये बसवलं आणि मग माझ्या नंदाला पण बसवलं. त्यात माझ्या दोन भाच्या आणि भाचा त्यांचा काहीच कालच्यापासून तपास नाही. किडनॅप आहे कालच्यापासून त्यांचा काही कालच्यापासून तपास नाही साहेब.
केलेला आहे.
आम्ही बघू बघून कालच्यापासून बघून थकून गेलोय आम्ही पण चौकशी करून. आम्हाला काय त्यांचं काय
बाळा सुबाने भोसले यांना किडनॅप केलं. पटा आणि सुबाने भोसले, रवींद्र सुबाने भोसले यांना किडनॅप केलं. माझी मुलगी काही इथं आली ना. आम्ही
आम्ही त्यांना वारंवार त्यांना म्हणलं की आमच्या पोरांचा काय तपास आहे. त्यांनी म्हणलं की त्यांच्या आमच्या अगोदर म्हणले आमच्या ताब्यात ठेवल्यात, परत म्हणतात की आमच्यापाशी ते मुलांचं मुलं नाहीत, म्हणून ते आमचं काहीतरी मुलांचा सोक्ष मोक्ष लागला पाहिजे, आमच्या मुलांची काहीतरी सोय झाली पाहिजे.
आम्हाला दमदाटी देतात. आम्हाला दमदाटी देतात. शाळेत
काशीनाथ उमाटे भोंजे इथं सरपंच आहे आणि त्यांनी माझा नंदावा म्हणजे रवींद्र पवार आणि ननद अंजली पवार यांच्या मुलींवर की वारंवार अन्याय होत होता. शाळेत येता जाता मुलींना दमदाटी देताना.
माझ्या मुलीला नाती माझ्या शाळेत चालल्या होत्या. बाळा आणि पटा आणि सुबान्या रव्या यांना किडनॅप करायचा प्रयत्न चालला होता. माझ्या नाती वरडत आरडत आलत्या. काशी आबाचा याचा हात आहे. मग ग्रामपंचायत ती मिटून माझ्या मुलीची काय दखल घेतली नाही. दखल घेतल्या नसल्यामुळे मिटिंग ग्रामपंचायत मध्ये मिटून घेऊ म्हणून सांगितलं. डिपार्टमेंटनं काय केस घेतलेली नाही. बापरती बाबरा पवार ही सदा सदाच माझ्या मुलीवर डोळा ठेवून शारी आणि बीबी परती पवार ही सदाच माझ्या नातीवर सारखी म्हणायचे इकून चालले तिकून चालले, सारखी भांडणं करून सगळ्यांचं नितून शारी माझ्या नाती किडनॅप करण्याचा प्रयत्न चालला होता. काशा भाऊ माटे यांना आमच्या मुलीची काय दखल घेतला, त्यांचा सगळ्यांचा प्लॅन करून माझी मुली आणि दोन नाती, एक नातू आणि मुलगी माझी अंजली पवार त्यांचा किडनॅप केले. 2 दिवस झाला आम्ही चौकट चौकशी केली तर काय तपास नाही. भोंजे भोंजे बार्शी तालुका भोंजेचा गाव त्यांचा आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.